बांगडी. बाईच्या हातची मैत्रीण ती, चुडा बनून तिच्यासोबत आलेली माहेरून सासरला. तिच्या खणखणीत घराची पोकळी भरून निघते आणि तिच्यासोबत संवाद करत राहते एकांतात. तिच्याकडे पाहताना दिसते हिरवीगार ती, तिला सोबत मिरवताना एक वेगळीच नशा भासते. वाटते पाहत राहावे तिला, पण तिचा आवाज असतो अगदी वेगळा. तिला पाहता हळूच कानात ऐकू येते आईची हाक, नको पाहू इतकं तिला, लागेल दृष्ट तिला. कधी कधी तिला सजवली जाते इतर रंगांच्या सोबतीने. हिरवीगार रंगात न्हालेली ती अन्य रंगात न्हाताना अगदी वेगळी भासते. पहिल्यांदा वापरताना केला जातो वर्षाव दुधाचा तिच्यावर. पांढऱ्या शुभ्र कपड्यांमध्ये लपवलं जातं रस्त्यावर. दिसायला देखणी म्हणून केली जाते तिच्या रूपाची भाषा. खरं तर असते ती तिच्या सौभाग्याचं लेणं. तिला ओळखलं जातं वेगवेगळ्या नावानं. कधी कुणासाठी असते काकण, तर कुणासाठी बांगडी, तर कुणासाठी असते चुडा. पण असते खरी ती गृहिणीची हक्काची मैत्रीण. बाई कितीही नटली तरी असते तिच्याशिवाय अपूर्णच, कारण तिच्या सौभाग्याचं लेणं म्हणून तिच्यासोबत आलेली ती माहेरून सासरला आणि सासरात निरंतर शेवटपर्यंत राहत असते सोबत तिच्या. तिच्या इतकीच घट्ट तिच्या मनगटाशी बांधलेली.